नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, मी आत्ता आहे विलेपार्ल्याच्या दीनानाथ नाट्यगृहात आणि तिथं येत्या तीस एप्रिलला एक आज्जीबाई जोरात नावाचं अतिशय मोठं आणि महत्त्वाचं नाटक येत आहे आणि त्याचे निर्माते आत्ता माझ्याबरोबर आहेत, अष्टविनायकचे दिलीप जाधव. दिलीपजी, Taranganमध्ये तुमचं स्वागत आणि मी सर्वप्रथम तुमचं कौतुक करतो की तुम्ही इतकी वर्ष इतकी चांगली नाटकं रंगभूमीवर दिली आहेत आणि हे तुम्ही बालनाट्य अगदी मोठ्या स्वरूपात आणताय आणि जे आत्ताचं तंत्रज्ञान आहे ए आय त्याची जोड देताय. ही कल्पना कशी सुचली अशा प्रकारच्या नाटकाची, तिथं बसून सांगा.
नमस्कार मंडळी.
पहिली एंट्री आहे ना, ती दहा फुटांवर
खरं तर मी अनेक वर्ष नाटकं करतो आहे व्यावसायिक रंगभूमीवरती.
छोटे पाय असतात, पाय थोडे ह्या पायाला अटॅच केले आणि त्याच्यावरनं थोडं चालत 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 आपण जत्रेमध्ये अनेक लोकांना ते काठीच्या साह्याने चालत येतात.
मी सुधाताई सुधाताई रत्नाकर मतकरी अशा लोकांची मी बालनाट्य बघितलेली आहेत. म्हणजे ती नाटक बघता बघता आम्ही मोठे झालो, कारण त्यांची जेव्हा बालनाट्य सुरू असायची तेव्हा आम्ही शाळेत होतो.
ते थोडं काठीच्या साह्याने, सगळं काहीतरी प्रॅक्टिस करायचं. तुझ्या पायामध्ये पाय जोडले जाणार आहेत आणि
पण त्याच्यानंतर नाटकाची गोडी लागली. व्यावसायिक रंगभूमीवर अनेक मोठी मोठी नाटकं सादर केली आणि अनेक वर्ष माझ्या डोक्यात असं होतं की एक बालनाट्य आपण करावं.
म्हणजे वाक्यपाठ करायची, कॅरेक्टरचा अभ्यास करायचा, माझं टायमिंग सांभाळायचे, ह्या नाटकातल्या ज्या बाकीच्यांच्या सांभाळायच्या, त्याच्या प्रॅक्टिसची जबाबदारी घ्यायची, पाय सुद्धा सांभाळायचे.
तर मी त्या बालनाट्याच्या शोधात होतो
हं.
हा पहिलाच लेखक पुस्तक त्यांना एका
की जे मला मोठ्या प्रमाणात करायचं होतं.
बर.
वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवलं.
म्हणजे मी मोठ्या प्रमाणात व्यावसायिक रंगभूमीवर केलेली नाटकं म्हणजे जिगीषा क्रिएशन आणि अष्टविनायक या
तर खूप मजा आहे ह्याच्यामध्ये. मुळात आम्हाला करताना खूप मजा आहे.
हो.
संस्थेने केलेली नाटकं,
त्याच्यामध्ये
हं.
वाडा असेल, मग्न तळ्याकाठी असेल, युगांत असेल,
लहान प्रेक्षकांना पण पालकांना
हं.
त्याच्यानंतर केलेलं
कॅज्युअल मोबाईल,
हॅमलेट असेल.
हॅमलेट असेल,
हं.
व्यतिरिक्त लहान सुखकरून
अशी मोठी मोठी नाटकं आम्ही
हं.
नजर खूप सुंदर
केली.
हं.
आहे.
तर तशाच पद्धतीचं एखादं बालनाट्य करावं
विश्व फारच मोठं आहे. तुम्ही ज्या ज्या टाईमवर बनवलेलं
हं.
असं कल्पना माझ्या डोक्यात होती
ते सगळं त्यांना माहिती.
बर.
आणि ते अनायासे माझ्याकडे आलं म्हणता म्हणता येईल.
हं.
कारण निर्मिती क्षितिज पटवर्धनच्या मागे अनेक वर्ष होती की बाबा तू असं काहीतरी नाटक लिही आणि मला ते ऐकव.
बर. हं. बर.
तर त्याने दोन कल्पना तिला ऐकवल्या होत्या एक वर्षभरापूर्वी.
हं. बर.
त्याच्यातली बालनाट्याची कल्पना तिला आवडली आणि मग तिने त्याच्यावर त्याला सांगितलं की ते नाटक लिहून पूर्ण कर म्हणून.
ओके. बर. हं. हं.
तर त्याने नाटक लिहून झाल्यानंतर एक अंकच झाला होता त्यांचा.
हं. हं.
मग निर्मिती क्षितिज आणि मी अशी एक पहिली मीटिंग केली, त्याचा पहिला अंक ऐकला.
बर. हं.
तर जनरली मी नाटक ऐकताना ना मी इमॅजिन करतो की ते स्टेजवर कसं घडेल.
ओके. बर. हं.
तेव्हा कास्ट त्याच्यातली काही ठरलेली नव्हती, फक्त निर्मिती एक मेन रोल करणार एवढंच होतं.
हं. बर. हं. हं.
तर त्या पद्धतीत त्याने पहिला अंक लिहिला आणि मला म्हणजे इतकं आवडलं, इतकं आवडलं ना की त्याचं पुढचा पार्ट त्याला सांगितलं दुसरा अंक लिहून लवकरात लवकर तयार कर.
ओके. हं. हं. हं.
पण जनरली मोठे प्रोजेक्ट आज दहा वर्ष आम्ही दोन संस्था मिळून करतो आहे.
हं. हं. हं.
म्हणून मग मी चंदू सरांना आणि प्रशांत सरांना असं म्हटलं, चंद्रकांत कुलकर्णी आणि प्रशांत दळवींना, की एक नाटक माझ्याकडे बालनाट्य आलेलं आहे मोठं, तर तुम्ही एकदा ऐकून घ्या.
हं. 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 बर.
कारण कसं होतं की एकमेकाला विचारून एखादा प्रोजेक्ट मोठा करायचा असेल तर तो जास्त चांगल्या प्रकारे होऊ शकतो.
अगदी, अगदी. हं.
तो दुसरा अंक लिहून झाल्यानंतर मी तेव्हा मुंबईत नव्हतो, मी कुठेतरी दौऱ्यावर होतो.
ओके, बर.
दळवी आणि चंद्रकांत कुलकर्णींची वेळ घ्या आणि दुसरा अंक तुम्ही चौघांनी तो वाच, म्हणजे तू वाचून दाखव त्या निर्मितीला, प्रशांत आणि चंदूकांतला.
हम्म. बर. हम्म. हम्म. बर.
तर तो दुसरा अंक त्याने लिहिल्यानंतर मला दुसऱ्या क्षणाला चंद्रकांत कुलकर्णींचा फोन आला की हे नाटक आपण करतोय.
ओके, क्या तत्क्षणी सगळं झालं.
हां, अगदी तत्सर झालं.
बर.
त्याच्यामुळे मग मी फार खोलात जायचा प्रयत्न केला नाही, कारण मला माहिती होतं की हे नाटक करताना मला खूप खर्च होणार आहे.
हम्म. हम्म.
आताच्या घड म्हणजे आता जर सध्याच्या परिस्थितीमध्ये जर व्यावसायिक रंगभूमीची मोठी नाटकं करायला गेलं तर तीन प्रयोग, तीन नाटकांना जेवढा खर्च होईल तेवढा एका बालनाट्याचा खर्च आहे.
हम्म. मग आपण हे असं म्हणू शकतो की हे आजवरचं सर्वात हायेस्ट बजेट असलेलं नाटक आहे.
सर्वात मोठं नाटक आहे. येस, बजेट असलेलं महा हा बालनाट्य आहे हे.
बर.
आणि ह्याच्यात सगळ्या तंत्राचा वापर क्षितिजने करून घेतला आहे.
हम्म.
स्क्रीनवरचं जे काय आहे ते सगळं लॅमे, तर हे सगळं त्याने टेक्निकली पण साऊंड करून घेतलेलं आहे. म्हणजे ह्याच्या रिहर्सल आमच्या जशा आम्ही हॅमलेटच्या तीन महिने रिहर्सल केल्या होत्या, तशा याही नाटकाच्या आमच्या तीन महिने आज रिहर्सल सुरू आहेत आणि तीस एप्रिलला त्याचा शुभारंभाचा प्रयोग होणार आहे दीनानाथमध्ये.
हम्म. हम्म. बर. ओके. बर.
तर सगळं आता रसिक प्रेक्षकांच्या हातात आहे. आम्ही चांगलं देण्याचा प्रयत्न करतो आहे.
तुम्ही आत्ताच म्हणतात की पहिलं ऐकलात आणि तुम्ही खूप प्रभावित झालात. आता याची रंगीत म्हणजे अगदी रंगीत तालमीपर्यंत आलाय, आठवड्याभरात नाटक रंगभूमीवर होईल.
हो हो,
तुम्ही जसं ऐकताना इमॅजिन केलं होतं अगदी तसंच उतरलंय?
तसं येस येस म्हणजे जे मी नाटक ऐकताना जसं मला दिसत होतं चित्र की
बर. हम्म. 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 सिमिलर आहे.
हां, त्याच्यापेक्षा जास्त जास्त चांगलं झालेलं ते आहे ते.
हां, जास्त. बर बर.
त्याच्यामुळे मी खूप की हे नाटक होताना
अगदी. आणि आता सुट्ट्या शाळांना लागतायत एक मे पासून, बऱ्याच शाळांना, काही शाळांना सुरू झालेल्या आहेत.
हो सुरू झालेलं आहे.
तर मला नक्की खात्री आहे की इतका डिमांड तुमच्याकडे येणार आहे या नाटकात. तुम्ही कसं नियोजन केलंय, कुठं कुठं प्रयोग होणार आहे त्याचे?
ॲक्च्युली आत्ताच्या घडीला माझं नियोजन सध्या तरी मुंबई, पुणे, नाशिक असंच आहे.
हम्म.
पण हे नाटक काय मी फक्त सुट्टीपुरतं नाही केलेलं आहे, कारण त्यातला विषय हां ते त्याच्यातला विषय जर आपण डोक्यात घेतला तर त्या नाटकाचे प्रयोग कुठल्याही दिवशी होऊ शकतात.
बर, ओके. वर्षभर प्रयोग. हम्म. हम्म.
म्हणजे पालक स्वतंत्रपणे येऊ शकतात, पालक मुलांनाही घेऊन येऊ शकतात.
हां. हम्म.
शनिवार रविवारचे प्रयोग तर होतीलच, सुट्टीचे प्रयोगही होतील, पण इतर दिवशीसुद्धा या नाटकाचे प्रयोग होतील.
हम्म. ओके.
म्हणजे मी ते करणार, कारण काय हे नाटकाचा विषयच इतका इंटरेस्टिंग आहे ना की त्या त्याची गरज आहे आज खरं तर.
अगदी. बर. हम्म. बर.
म्हणजे आता मी तो विषय <laughs> ओपन नाही करत आहे, तो खरं बघायलाच मजा येईल त्याच्यातली.
बरोबर बरोबर. ओके. बर.
पण ह्या विषयाची गरज आहे आता असं मला वाटतं.
ओके, बरोबर. आणि आतापर्यंत बरीच बालनाट्य आलेली आहेत, पण समहाऊ त्या लेवलची ती बालनाट्य बनत नाहीत, त्यामुळं लहान मुलांची तेवढी निराशा होती, पण तुम्ही ही सर्व कसर यात भरून काढलेली आहे.
हो हो करेक्ट करेक्ट.
मला विचारायचं असं आहे की हा हे नाटक म्हणजे तुम्ही आजवर खूप चांगली नाटकं केली आहेत, मोस्ट चॅलेंजिंग आणि सर्वात मोठं नाटक तुमच्या संस्थेचंही आहे.
बरोबर. कसं होतं की आपण जेव्हा प्रेक्षकांकडून पाचशे रुपयाचं तिकीट अपेक्षित करतो त्यावेळेला त्या पाचशे रुपयाचा मोबदला देणं हे आमचं कर्तव्य लागतं ॲज अ निर्माता म्हणून. तर किती तुम्ही देऊ शकाल, म्हणजे तुम्हाला त्या नाटकामध्ये आता विनोद आहे, डान्स आहे, गाणी आहेत, जादू आहे, अशा सगळ्या गोष्टी तुम्हाला बघायला मिळणार आहेत.
बर. बर.
त्याचे नाटकाचे म्हणजे नाटकात बदल सतरा लोकेशन आहेत, म्हणजे नाटकात सतरा वेळा <laughs> सेट चेंज होतो आहे.
बर. बर.
म्हणजे प्रत्येक लोकेशन वेगवेगळे आहे, तिथे वेगवेगळे घडते आहेत.
ओके.
सगळे कलाकारही जे मला मिळाले ते उत्तम कलाकार आहेत. त्याच्यामुळे मला ती बाजू माझी खूपच टेन्शन फ्री आहे.
बर.
म्हणजे कुठला आर्टिस्ट मला त्रास देतो, मला आत्तापर्यंत कुठल्याच आर्टिस्टने त्रास दिलेला नाही, इतक्या इतक्या वर्षामध्ये <laughs> नाही दिलेला कोणी.
दिलेत ना मग काय देईल तुम्हाला त्रास तो?
कारण बरेच मरा मोठ्या मोठ्या लोकांनी माझ्याकडे आत्तापर्यंत काम केलं.
बरोबर.
हे तर म्हणजे मी परमेश्वराची कृपा समजतो खरं तर, की इतक्या मोठ्या नाववाल्या कलाकारांनी माझ्या संस्थेत काम केलं, आमच्या संस्थेत काम केलं, हा त्या कलाकारांचा मोठेपणा आहे असं मी म्हणतो.
बरोबर. अगदी अगदी. आणि तुम्ही दिलीपजी त्याच पद्धतीने सगळ्यांना ट्रीटमेंट दिली आहे. हे म्हणजे टू वे प्रोसेस असते कधी.
बरोबर आहे. कारण काय होतं माहिती आहे ना, आपण एखाद्या कलाकाराला ग्रँटेड नाही धरू शकत, कारण तो त्याचा वेळ देऊन येतो, तो त्याचा वेळ देऊन आपली नाटकाची रिहर्सल करतो महिना दोन महिने, मग त्याचा मोबदला त्याला मिळायला पाहिजे असं मला वाटतं.
बरोबर. बर.
मी थोडासा खर्चाच्या बाबतीत हात आकडता घेणारा आहे, कारण कसं होतं नाही म्हणजे जो प्रॉडक्शनसाठी लागणारा खर्च आहे तो केलेला आहे.
पण या नाटकात नाही घेतलेला, आवश्यक आहे तो केलाच.
थोडंसं कलाकारांच्या मानधनाच्या बाबतीत मी उन्नीस वीस करतो, कारण शेवटी ते बजेटमध्ये बसलं पाहिजे.
बरोबर बरोबर.
तुमचा प्लॅन कितीचा लागतो, तुम्हाला वाटायला किती पैसे लागणार आहेत. पण जर एकदा मी पैसे ठरवले, एखाद्याचं मानधन ठरवलं, तर माझं बुकिंग होतं आहे का, माझं बुकिंग झालेलं आहे का, ह्याच्यावर मी अवलंबून नसतो.
बरोबर, जे ठरलंय ते देताच तुम्ही.
जे ठरलं आहे ते द्या. आणि आमच्या तारखा हलत नाही, म्हणजे आज नाही ही तारीख दिली होती, मग आयत्या वेळेला सांगितलं की नाही ही तारीख मिळाली नाही, असं नाही होत.
बरोबर.
आमचे जे काय प्रयोग लागतात, काय पंधरा लागोत, वीस लागोत, पंचवीस लागोत, त्या तारखा आमच्या कन्फर्म असतात.
हम्म. अगदी.
कारण ते कसं होतं, मग त्यांना जर एखादं काम आलं आणि आपण तारीख दिलेली असेल ना, आयत्या वेळेला जर आपल्याला तारीख नाही मिळाली तर त्यांचं काम पण जाण्याची शक्यता असते ना.
अगदी.
त्याच्यामुळे शक्यतो त्यांना दिलेला तारखा आम्ही पाळतो. बुकिंग झालं नाही तरी मला कराव्या लागतात थोडंसं नुकसान सहन करून, पण ते करायला पाहिजे.
बरोबर.
हा हा आमचा काय म्हणतो व्यवसाय आहे, म्हणजे आम्ही याच्यावरच पोट पोटार्थी ह्याच्यावर.
बरोबर. अगदी. पण मला वाटतं की दिलीपजी तशी वेळ येणार नाही, कारण ह्या नाटकाची चर्चा खूप आहे आणि तुम्ही काहीतरी नवीन देताय, स्टारकास्ट चांगली आहे, त्यामुळे ह्याला नक्की बुकिंग मिळेल आणि मी अशी अपेक्षा करतो की तसाच प्रतिसाद पूर्ण महाराष्ट्रातूनही त्याला मिळेल.
हो, नक्की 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 नक्की.
आणि हे नाटक आत्ता मी थोडी झलक बघितली आहे, ते पूर्ण बघितल्यानंतर तुमच्याशी गप्पा मारायला आणखी आम्हाला आनंद होईल.
हो हो. अंदाज येईल. नक्की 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 नक्की.
तर तुम्हाला तारांगणतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
Thank you, thank you, thank you.